नमस्कार. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणाऱ्या N M M S परीक्षेसाठी संख्याज्ञान या घटकावर आधारित एकूण बारा गुणाचे प्रश्न विचारले जातात. यामध्ये असणारे उपघटक, यामध्ये एक संख्यांचा सहसंबंध, यानंतर पुढील पद शोधा, चुकीचे पद शोधा, गटाशी जुळणारे पद शोधा, गटात न बसणारे पद, विसंगत पद शोधा, अशा पद्धतीचे एकूण पाच ते सहा उपप्रकार आहेत. याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. पहिला आहे वर्गसंख्या. एकूण आपणाला तीसपर्यंत वर्ग पाठांतर असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस इत्यादी. यानंतर दुसरा प्रकार येतोय वर्गसंख्या अधिक एक, म्हणजे एकचा वर्ग एक, मग येणारी जी उत्तरं आहेत ती दोन, पाच, दहा, सतरा, सव्वीस, सदतीस, पन्नास, पासष्ट इत्यादी असतील. यानंतर पुढचा प्रकार आहे वर्गसंख्या वजा एक, म्हणजे उत्तर असते शून्य, तीन, आठ, पंधरा, चोवीस, पस्तीस, अठ्ठेचाळीस इत्यादी. क्रमवार समसंख्यांचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग चार, चारचा सोळा, सहाचा छत्तीस, आठचा चौसष्ट, दहाचा शंभर, बाराचा एकशे चव्वेचाळीस या प्रकारची संख्यामाला असेल. यानंतर वर्गसंख्या आणि त्याची दुप्पट असा क्रम असेल. यामध्ये एकचा वर्ग एक, त्याची दुप्पट दोन, दोनचा वर्ग चार, त्याची दुप्पट आठ, नऊचा अठरा, तीनचा वर्ग नऊ, अठरा, बत्तीस, पन्नास, बहात्तर, अठ्ठ्याण्णव, एकशे अठ्ठावीस अशा प्रकारची संख्यामाला आपल्याला देण्यात येईल. यानंतर क्रमवार समवर्ग संख्या अधिक एक, त्यामध्ये दोनचा वर्ग चार अधिक एक पाच, सोळा अधिक एक सतरा, सहा अधिक सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक सदतीस या प्रकारची संख्यामाला असेल.
यानंतर क्रमवार समवर्ग संख्या वजा एक, तीन पंधरा पस्तीस त्रेसष्ट नव्याण्णव एकशे त्रेचाळीस अशा प्रकारच्या संख्या असतील. क्रमवार विषम वर्ग संख्या अधिक एक, यामध्ये एकचा वर्ग एक अधिक एक दोन, तीनचा नऊ अधिक एक दहा, पाचचा पंचवीस अधिक एक सव्वीस अशा प्रकारच्या संख्या असतील. यानंतर क्रमवार वर्गसंख्या वजा एक, यामध्ये विषम वर्गसंख्या आपण पाहणार आहोत. त्यामध्ये शून्य आठ चोवीस अठ्ठेचाळीस ऐंशी एकशे वीस इत्यादी वर्गसंख्या असतील. यानंतर क्रमवार मूळ संख्यांचा वर्ग, यामध्ये पहिली जी मूळ संख्या आहे दोन, दोनचा वर्ग चार, यानंतर पुढची मूळ संख्या आहे तीन, त्याचा वर्ग नऊ, पाच पंचवीस, सात एकोणपन्नास, अकरा एकशे एकवीस, तेरा एकशे एकोणसत्तर आणि सतरा दोनशे एका एकोणनव्वद या पद्धतीच्या संख्यामाला असतील. यानंतर वर्गसंख्येची दुप्पट दोन आठ अठरा बत्तीस पन्नास बहात्तर इत्यादी. यानंतर घनसंख्या वीसपर्यंतचे घन आपल्याला पाठ असावेत. यामध्ये एक आठ सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस दोनशे सोळा तीनशे त्रेचाळीस हे क्रमवार सातपर्यंतच्या संख्येचे घन आहेत. क्रमवार मूळ संख्यांचे घन म्हणजे दोनचा घन आठ, तीन सत्तावीस, पाच एकशे पंचवीस, सात तीनशे त्रेचाळीस, अकरा एक हजार तीनशे एकतीस. घनसंख्या अधिक एक म्हणजे एकचा घन एक अधिक एक दोन, दोनचा घन आठ अधिक एक नऊ, तीनचा सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस अशा प्रकारची ही संख्यामाला असेल. यानंतर घनसंख्या वजा एक ही संख्यामाला आपल्याला विचारली जाऊ शकते. यामध्ये शून्य सात सव्वीस त्रेसष्ट एकशे चोवीस दोनशे पंधरा अशा प्रकारे सहापर्यंतचे घन वजा एक या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. यानंतर क्रमवार समसंख्यांचा घन, यामध्ये दोनचा घन, चारचा सहा, आठ आणि दहाचा घन दिलेला आहे, जो अनुक्रमे आठ चौसष्ट दोनशे सोळा पाचशे बारा एक हजार आहे. यानंतर क्रमवार विषम संख्यांचा घन, त्यामध्ये एक सत्तावीस एकशे पंचवीस तीनशे त्रेचाळीस आणि सातशे एकोणतीस हे घन असतील. पुढचा प्रकार आहे घनसंख्येची दुप्पट, म्हणजे एकचा घन एक, त्याची दुप्पट दोन, दोनचा घन आठ, सोळा, तीनचा घन सत्तावीस त्याची दुप्पट चोपन्न, चार चौसष्ट त्याची दुप्पट एकशे अठ्ठावीस, पाच एकशे पंचवीस दुप्पट दोनशे पन्नास. त्यानंतर क्रमवार समसंख्यांचा घन अधिक एक म्हणजे नऊ, पासष्ट, दोनशे सतरा, पाचशे तेरा, एक हजार एक इत्यादी घनसंख्या असतील. यानंतर क्रमवार समसंख्येचा घन वजा एक यामध्ये दोनचा घन आठ वजा एक सात, चारचा घन चौसष्ट वजा एक त्रेसष्ट, सहाचा घन दोनशे सोळा वजा एक दोनशे पंधरा, पाचशे बारा वजा एक पाचशे अकरा, एक हजार वजा एक नऊशे नव्याण्णव. क्रमवार विषम संख्यांचा घन अधिक एक यामध्ये दोन, अठ्ठावीस, एकशे सव्वीस, तीनशे चव्वेचाळीस, सातशे तीस इत्यादी संख्येची मालिका असेल. यानंतर क्रमवार विषम संख्येचा घन वजा एक यामध्ये शून्य, सव्वीस, एकशे चोवीस, तीनशे बेचाळीस, सातशे अठ्ठावीस इत्यादी संख्या असतील. त्यानंतर घनसंख्या अधिक तीच संख्या यामध्ये दोन, दहा, तीस, अडुसष्ट, एकशे तीस, दोनशे बावीस, तीनशे पन्नास इत्यादी संख्या असतील. घनसंख्या वजा तीच संख्या मग एकचा घन एक वजा एक बरोबर शून्य, दोनचा घन आठ वजा दोन सहा, तीनचा घन सत्तावीस वजा तीन चोवीस अशा प्रकारची संख्या मालिका असेल. वर्गसंख्या वजा तीच संख्या यामध्ये शून्य, दोन, सहा, बारा, वीस, तीस, बेचाळीस इत्यादी संख्या असतील. वर्गसंख्या अधिक तीच संख्या यामध्ये दोन, सहा, बारा, वीस, तीस, बेचाळीस, छप्पन, तीस अशा प्रकारची संख्यामाला असेल. क्रमवार मूळ संख्या यामध्ये दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस इत्यादी क्रमवार मूळ संख्या असतील. क्रमवार त्रिकोणी संख्या एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस अशा पद्धतीच्या क्रमवार त्रिकोणी संख्या असतील. क्रमवार त्रिकोणी संख्येची दुप्पट दोन, सहा, बारा, वीस, तीस, बेचाळीस, छप्पन, बहात्तर इत्यादी. दुप्पट होणारी संख्या मालिका एक, एकची दुप्पट दोन, दोनची चार, चारची आठ, आठची सोळा. त्यानंतर तिप्पट होणारी संख्या मालिका एक, तीन, नऊ, सत्तावीस, एक्क्याऐंशी अशा पद्धतीची असेल.
चौपट होणारी संख्या मालिका एक चार सोळा चौसष्ट दोनशे छप्पन एक हजार चोवीस. पाचपट होणारी संख्या मालिका एक पाच पंचवीस एकशे पंचवीस सहाशे पंचवीस अशा प्रकारची संख्या मालिका असेल. धन्यवाद.